अगदी झटपट पाच मिनिटामध्ये गोडाचा पदार्थ आज आपण बघणार आहोत. यासाठी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध तापवून थंड झाल्यानंतर साय किंवा याची जी मलाई आहे ती काढून घेतलेली आहे. तर आता एका बाउलमध्ये दोन चमचे आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. तर ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. तर आता या कस्टर्ड पावडरमध्ये जे आपण दूध घेतलेलं आहे त्याच्यातीलच थोडंसं दूध यामध्ये घालायचं आहे. साधारण एक पाव वाटी दूध घालायचं आहे आणि ही कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. याच्या गुठळ्या सगळ्या निघून गेल्या पाहिजेत. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरचं हे कस्टर्ड पावडर वापरलेलं आहे. बाजारामध्ये बऱ्याच फ्लेवरमध्ये कस्टर्ड पावडर मिळतं. तुमच्या आवडीचा कोणताही फ्लेवर इथे तुम्ही वापरू शकता. आता ही कस्टर्ड पावडर व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून झालेली आहे आणि असं हे तयार केलेलं दूध आता आपण बाजूला ठेवूयात. आणि हे जे घेतलेलं दूध आहे हे आता आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे कढईमध्ये मी सगळं दूध काढलेलं आहे. गॅस सुरुवातीला मी मोठाच ठेवलेला आहे आणि सगळ्यात आधी दुधाला उकळी काढून घेते. दूध तापलेलंच आहे पण तरीही आता आपल्याला हे दूध उकळवून घ्यायचं आहे. दुधाला अशी छान उकळी आली की गॅस आता कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरतीच हे दूध आपल्याला उकळत ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये मी साखर घालते. तर अर्धी वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर इथे मी घेतलेली आहे. तर तुम्हाला गोड कितपत आवडतं त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता किंवा तुम्ही जी फळं वापरणार आहात ती फळं कितपत गोड आहेत यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. घातलेली साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता जी कस्टर्ड पावडर आपण दुधामध्ये मिक्स करून ठेवली होती तर ही आपल्याला या दुधामध्ये घालायची आहे. पण दुधामध्ये घालायच्या आधी ही कस्टर्ड पावडर पुन्हा एकदा दुधामध्ये अशी मिक्स करून घ्यायची, कारण कस्टर्ड पावडर खाली बसते. ती दुधामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आणि त्यानंतरच हे दुधाचं आणि कस्टर्डचं जे मिश्रण आहे ते या उकळत्या दुधामध्ये घालायचं आहे आणि गॅस इथे अगदी कमी ठेवायचा आहे. हे मिश्रण घातल्यानंतर हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मग या कस्टर्डच्या गुठळ्या होऊ शकतात. आता हे मिश्रण शिजवत असताना आपल्याला एकसारखं मिक्स करत राहायचं आहे आणि गॅससुद्धा कमी ठेवायचा आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे आणि हे मिश्रण असं सोडायचं नाही आहे. मिश्रण जर असं सोडलात, गॅस मोठा ठेवलात तर मिश्रण खाली लागू शकतं आणि या मिश्रणाच्या गुठळ्या होऊ शकतात. आता हे एकसारखं मिक्स करत बारीक गॅसवरती साधारण चार ते पाच मिनिट आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये हे कस्टर्ड व्यवस्थित शिजलं जातं. तर इथे मिश्रण शिजत असताना अगदी दोन मिनिटे झालेली आहेत आणि दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मिश्रण दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅस इथे अजिबात मी वाढवलेला नाही आहे. बारीक गॅसवरतीच हे मिश्रण अशा पद्धतीने मी ढवळून घेत आहे. तर हे कस्टर्ड मला जास्त दाटसर नको होतं, थोडंसं सैलसर हवं होतं, त्याच्यामुळे मी अगदी दोन चमचे व्हॅनिला कस्टर्ड इथे वापरलेली आहे. पण तुम्हाला हे कस्टर्ड थोडंसं दाटसर किंवा हलकंसं घट्टसर हवं असेल तर कस्टर्ड पावडर इथे तुम्ही वाढवून घेऊ शकता. अगदी तीन ते चार चमचे इथे कस्टर्ड पावडर वापरला तरी चालेल.
आता हे कस्टर्ड जर तुम्हाला वेगळ्या फ्लेवरमध्ये बनवायचं आहे, तुमच्याकडे जर व्हॅनिला फ्लेवर आहे आणि वेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला हवा आहे, म्हणजे मँगो फ्लेवरचं तुम्हाला जर कस्टर्ड बनवायचं असेल तर याच्यामध्ये थोडासा येलो कलर आणि इथे मँगो इसेन्स तुम्ही वापरला तर तुमचं हे कस्टर्ड मँगो फ्लेवरमध्ये तयार होईल. याच पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही फ्लेवर बनवू शकता. तर हे कस्टर्ड शिजत असताना साधारण एक चार मिनिटे झालेली आहेत आणि कस्टर्ड अजून दाटसर झालेलं आहे. हे थंड झाल्यानंतर अजून दाटसर होतं. तर मला जसं थोडंसं सैलसर हवं आहे त्या पद्धतीचं हे कस्टर्ड मी बनवलेलं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर दाटसर हवं असेल तर व्हॅनिला जी कस्टर्ड आपण वापरली ती थोडीशी वाढवून घ्या. कस्टर्ड चमचामध्ये घेऊन ओतल्यानंतर अगदी पातळ असा एक लेअर या चमचाला दिसतो. हे असं सैलसर कस्टर्ड तयार झालेलं आहे. तुम्ही जर दाटसर केलात तर जाडसर थर या चमचावरती दिसायला लागेल. तर हे कस्टर्ड आणखीन एक मिनिटभर मी शिजवून घेतलेलं आहे. कस्टर्ड आता हे तयार झालेलं आहे आणि आता गॅस बंद करून हे कस्टर्ड आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर कस्टर्ड असं सोडायचं नाही आहे, नाहीतर मग याच्यावरती एक साय जमा होते. त्यामुळे हे कस्टर्ड थोडंसं थंड होईपर्यंत किंवा रूम टेम्परेचरला येईपर्यंत आपल्याला हे असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. साईडला जे लागलेलं आहे ते सुद्धा आपण याच वेळेला काढून घेतलं तरी चालेल. असं हे थोडंसं थंड करून घ्यायचं. याच्यावरती साय किंवा मलाई जमू द्यायची नाही. तर याच्यावरती तयार होणारी मलाई याच्यामध्येच आपल्याला मिक्स करत राहायची, म्हणजे हे जे कस्टर्ड आहे अगदी क्रीमी तयार होतं आणि खाताना अगदी आईस्क्रीमसारखं लागतं. पण जर सायवरती जमा झाली तर असं कस्टर्ड खाताना तोंडामध्ये ते तुपकट लागू शकतं. तर हे मिश्रण अगदी थोडंसं मी थंड करून घेतलेलं आहे आणि इथे बाजूला ही कढई मी काढून घेतलेली आहे. आता हे कस्टर्ड थंड करण्याची जर अगदीच घाई असेल तर एक पाच मिनिटे फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतला तरी चालेल, किंवा हे कस्टर्ड जर तुम्हाला थंड खायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकताय. हे असं कस्टर्ड आधीच तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात आणि अगदी आयत्या वेळेला किंवा खायच्या वेळेला याच्यामध्ये फळं टाकून खाल्लात तरीसुद्धा चालू शकता. म्हणजे अगदी घाई गडबडीच्या वेळीसुद्धा हा मस्त गोडाचा पदार्थ आपला होऊ शकतो. तर हे कस्टर्ड आता मी बाजूला ठेवते आणि आता या कस्टर्डमध्ये घालण्यासाठी जी फळं आपल्याला घ्यायची आहेत ती अगदी आयत्या वेळेला किंवा खायच्या वेळेलाच कट करून घ्यायची आहेत. फळं कोणती घ्यायची तर तुमच्याकडे जी फळं आहेत किंवा जी तुम्हाला फळं आवडतात ती तुम्ही घेऊ शकताय. पण ज्या फळांमध्ये पाण्याचा जास्त अंश आहे अशी फळं अजिबात घेऊ नका, नाहीतर मग हे कस्टर्ड थोडंसं पातळ होतं. म्हणजे कलिंगडसारखी जी फळं आहेत अशी फळं अजिबात वापरू नका. इथे मी पपई घेतलेली आहे. पपई कट करून असे चौकोन आकारामध्ये तुकडे केलेले आहेत. यासोबतच इथे मी चिकू घेतलेला आहे आणि इथे सफरचंद आणि केळसुद्धा घेतलेलं आहे. तर या सगळ्याचे असे बारीक मोठे तुकडे करून घेतलेले आहेत किंवा चौकोन आकारामध्ये तुकडे केलेले आहेत. तर इथे या फळांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. यासोबतच तुम्ही डाळिंब, स्ट्रॉबेरी, चेरी अशी फळंसुद्धा यामध्ये वापरू शकताय.
तर ही फळं आधी चिरून ठेवायची नाही आहेत, जेव्हा आपण हे कस्टर्ड खाणार आहोत त्याच वेळेला ही फळं कट करून घ्यायची आहेत. आणि यासोबतच इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. इथे मी काजू, बदाम, बेदाणे आणि थोडीशी टुटी फ्रुटी घेतलेली आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही आवडत नाही घातला तरी चालू शकतं. आणि याचंसुद्धा प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. तर हे सगळं साहित्य मी अगदी एक एक चमचा घेतलेलं आहे. तर आता हे कस्टर्ड घेतलेलं आहे. कस्टर्ड पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलं आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. असं हे सैलसर मला कस्टर्ड हवं होतं, त्यामुळे मी दोन चमचेच कस्टर्ड पावडर यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला दाटसर हवं असेल तर तीन किंवा चार चमचे कस्टर्ड पावडर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता यामध्ये आपण जी फळं घेतलेली आहेत ती सगळी फळं यामध्ये घालायची आहेत. आता हे कस्टर्ड जर तुम्ही जास्तीचं बनवलं असाल तर एका वेळेला जेवढं कस्टर्ड तुम्हाला लागणार आहे तेवढं काढून घ्यायचं आणि मग त्यामध्ये फळं घालायची. राहिलेलं कस्टर्ड झाकून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जर ही फळं अशी घालून मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तर ह्या फळांचं पाणी सुटतं आणि कस्टर्ड पातळ होऊ शकतं. तर इथे मी जे हे बनवलेलं कस्टर्ड आहे ते आता एकाच वेळेला मी सर्व करणार आहे. त्यामुळे या सगळ्या कस्टर्डमध्ये मी घेतलेली फळं घातलेली आहेत, ड्रायफ्रूट्स घातलेली आहेत आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे अगदी परफेक्ट असं हे फ्रूट कस्टर्ड आपलं बनवून तयार झालेलं आहे. अगदी घाई गडबडीमध्ये आयत्या वेळी किंवा अगदी झटपट तुम्हाला एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर असं हे फ्रूट कस्टर्ड नक्की बनवून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील असं हे फ्रूट कस्टर्ड आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर एका डिशमध्ये हे मी काढून घेते, तुम्ही बघू शकताय मस्त क्रीमी असं हे फ्रूट कस्टर्ड बनवून तयार झालेलं आहे. बनवायला सोपं, झटपट होणारं, अगदी मोजक्या साहित्यात हे फ्रूट कस्टर्ड बनवून तयार झालेलं आहे. या पद्धतीने हे फ्रूट कस्टर्ड तुम्ही सुद्धा बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.